जिद्द, चिकाटी, परिश्रमाची तयारी असल्यास यश निश्चित: धनंजय देशमुख. सीमा सुरक्षा बलामध्ये निवड झाल्याबद्दल आदित्य शिंदे यांचा सत्कार. एखाद्या अपयशाने न खचता ध्येय निश्चित करून त्यासाठी परिश्रमाची तयारी केल्यास व प्रयत्नात सातत्य असल्यास, जिद्द, मेहनत व चिकाटी असेल तर कोणत्याही क्षेत्रात यश निश्चित मिळते, असे प्रतिपादन कडेगावचे नगराध्यक्ष धनंजय देशमुख यांनी केले. ते सीमा सुरक्षा बलामध्ये निवड झाल्याबद्दल आदित्य शिंदे यांच्या सत्कार प्रसंगी नगरपंचायतीच्या नगराध्यक्ष दालनामध्ये बोलत होते. यावेळी उपनगराध्यक्ष पैलवान अमोल डांगे, नगरसेवक निलेश लंगडे, सुधाकर चव्हाण, हनुमंत चव्हाण प्रमुख उपस्थित होते. पुढे बोलताना धनंजय देशमुख म्हणाले की कडेगाव शहरातील संजय शिंदे हे अल्पभूधारक शेतकरी आहेत. त्यांचा मुलगा आदित्य शिंदे याने देशसेवेसाठी भारतीय सेनेमध्ये भरती होण्याचे ध्येय निश्चित केले होते. आदित्यने खडतर परिस्थितीमध्ये जिद्द, चिकाटी व मेहनतीने अभ्यास व शारीरिक सरावात सातत्य ठेवले. त्याच्या मेहनती व कष्टाच्या जिद्दीवर त्याने हे यश संपादन केले असून कडेगाव शहराच्या शिरपेचात आणखी एक मानाचा तुरा रोवला आहे. त्यामुळे अशा खडतर परिस्थितीत आदित्यने हे यश संपादन केले आहे, त्याबद्दल त्याचे करावे तेवढे कौतुक कमीच असल्याचे देशमुख यांनी सांगितले. यावेळी आदित्य शिंदे, त्याचे वडील संजय शिंदे, सुधाकर चव्हाण, हनुमंत शिंदे यांच्यासह कडेगाव तालुक्यातील ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.